धाराशिव जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. परंडा, तुळजापूर, कळंब आणि शिराढोण परिसरातून चोरलेल्या एकूण सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत सुमारे दोन लाख चाळीस हजार रुपये इतकी आहे. या कारवाईत फारुख तांबोळी या आरोपीस अटक करण्यात आली असून त्याच्यासोबत असलेला आणखी एक साथीदार सध्या फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार परंडा येथून दोन, तुळजापूर येथून दोन, कळंब येथून एक आणि शिराढोण येथून एक अशा सहा मोटरसायकली चोरीस गेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेने गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून ही यशस्वी कारवाई केली.
तर काय सांगाल, काय कारवाई आहे?
अ, कारवाई अशी आहे की मागील काही दिवसांमध्ये अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये मोटारसायकल चोरी जाण्याचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. त्यामुळे अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव साहेबांनी आम्हाला विश- स्थानिक गुन्हे शाखेला ही मोहीम हाती घेण्यात अ, सूचना दिल्या होत्या आणि त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा धाराशिव येथील अ, कासार आणि त्यांच्या टीमला हा टास्क ठरवून देण्यात आला होता की अ, ज्या मो मोटरसायकल चोरी जात आहेत त्याच्याबद्दल अ, माहिती प्राप्त करून घ्यावी आणि कारवाई करावी. आणि त्या अनुषंगाने सदरील टीमला अ, एक अ, महत्त्वपूर्ण अशी माहिती हाती मिळाली आणि त्या माहितीला अ, अनुसरून कळंब येथील अ, फारुख तांबोळी नावाचा एक अ, व्यक्ती आहे, त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्याच्या नंतर त्याने अ, अ, वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून अ, काही मोटारसायकल चोरी केल्याबद्दल त्यांनी अ, आपणाला माहिती दिली आणि तसेच ते चोरलेल्या मोटरसायकल जे आहेत ते त्यांनी काढून दिलेल्या आहेत. तर अ, आज अ, साधारणतः एक सहा मोटरसायकल आपण त्याच्याकडून आतापर्यंत जप्त केलेल्या आहेत आणि अ, अ, यापुढे देखील तपासामध्ये त्याच्याकडून आणखीन मोटरसायकल जे आहेत ते जप्त होण्या जाण्याची शक्यता आहे.
किती मुद्देमाल आहे, किती लोकांना ताब्यात घेतलं?
अ, सध्या एका व्यक्तीला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि सहा गाड्या त्याच्याकडून आपण जप्त केलेल्या आहेत.